हिंगोली जिल्ह्याचे पोलीस अधिक्षक सुधीर कोकाटे यांची भेट घेत आपण काल निवेदन दिलं. काय मागणी होती, काय विषय होता?
वसमत पोलीस स्टेशनमध्ये एक महिला अधिकारी नियुक्ती करण्यात यावी यासाठी आम्ही निवेदन दिले आहे. आणि त्याच्यात अशी वि विषय दुसरा असा आहे, दामिनी पथक पण स्थापन करण्यात यावी आणि रोड रोमी व बसस्टँडमध्ये उद्रेक घालीत आहेत आणि प पोलीस चौकी फक्त नावालाच आहे. तिथं बऱ्याच चोऱ्या झाल्यात बसस्थानकामध्ये, ह्या कुठेतरी बंद झाल्या पाहिजे. बहिर्जी कॉलेज हो, टी व्ही सीच्या ठिकाणी रोड रोमी मोटरसायकलवर स्टंट करतात, हे बंद झाले पाहिजे, ताबडतोब बंद झाले पाहिजे. यासाठी आम्ही एस पी साहेबांना निवेदन दिले आहे.
वसमत बसस्थानकामध्ये अ, पोलीस चौकी स्थापन केलेली आहे ना पाटील?
पोलीस चौकी स्थापन केली पण नावालाच आहे ती, तिथं कोणीही राहत नाही. वसमत बसस्थानकामध्ये पोलीस चौकी नावालाच आहे. तिथं जे दोन पोलीसवाले एखाद्या वेळ असतात त्यांचं लक्ष फक्त त्या ऑटोवाल्याकडेच असते, त्यांचं इकडं पण लक्ष राहिलं पाहिजे मधी.
ॲटोवाल्यांचा तर उच्छाद असतो बसस्थान स्थानक परिसरामध्ये, अक्षरशः अर्धा रोड भरून जातो ॲटोंनी.
हो, सगळ्यात जास्त त्याच्यावरच लक्ष केंद्रित करायला पाहिजे पोलीसवाल्याने. तिथं पोलीस कर्मचारीच नाही तर काय करणार आहेत ते? पोलीस कर्मचारी कंटिन्यू दोन पाहिजे तिथं. आणि जास्तीत जास्त मुलं मुली ग्रामीण भागातून ये जा करतात, त्याच्यावर या पोलीस प्रशासनाचं काही लक्ष नाही. ताबडतोब दामिनी पथक नेमून मुलामुलीचे संरक्षण केले पाहिजे.